कढी ताकाची असो किंवा दह्याची, जर तुम्ही या पद्धतीने बनवली तर ती कधीच फाटणार नाही, 200% बरं का. चला कशी बनवायची ते बघू. खूप सोपी झटपट रेसिपी आहे बरं का. त्याआधी नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता आपण कढी बनवण्यासाठी इथं घेतलेलं आहे दही. जेवढी कढी बनवायची तेवढं तुम्ही दही घ्या. दही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घेऊ. आता ते मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आपण मिक्सरला ते फिरवून घेतलेलं आहे. मस्तच इथे ताक तयार झालेलं आहे आपलं. हे बघा, मिक्सरला फिरवून घेताना छान फिरवून घ्यायचे बघा. या पद्धतीने मी सगळं दही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ, अर्धा कप पाणी, झाकण लावू. आता हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊ. आपल्या कढीला घट्टपणा येण्यासाठी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे बरं का. ते आपण ताकामध्ये मिक्स करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या कट करून घेतलेल्या आहेत, शेंगदाणे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, चिमूटभर मीठ. झाकण लावू आणि ह्याची जाडसर वाटण तयार करू. हे बघा, या पद्धतीने हे जाडसर वाटण ताकामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालू. या पद्धतीने सगळं वाटण ते छान मिक्स करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने ते सुद्धा आपण ताकामध्ये मिक्स करून घेऊ पाणी. आता आपण हे छान सगळा मसाला मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला जेवढी कढी बनवायची ना तेवढं इथं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने दही जास्त आंबट घेऊ नका. या पद्धतीने आपला मस्त ताक तयार झालेला आहे. चला आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये तेल, मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे असा आवाज आला ना लगेच आपण कढीपत्ता घालून घेऊ. हे बघा, मस्तच. आता आपण जिरे घेऊ आणि हळद. या पद्धतीने जर तुम्ही खमंग फोडणी दिली ना कढीला, एकदम खायला जबरदस्त मस्तपैकी कढी तयार होते बरं का. हे बघा, मस्त ताक घालून घेतलेला आहे. एवढी खमंग फोडणी बसलेली आहे आपल्या कढीला ना, खूप मस्त बरं का. कढी आपली चांगली फोडणी बसली ना तरच खमंग लागते खायला. हे बघा, या पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. आता तुम्हाला जेवढीही घट्ट पाहिजे किंवा जेवढं तुम्हाला पातळ कढी आवडती तेवढं त्या अंदाजाने तुम्ही इथे याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. हे बघा, पण आपण जेव्हा ताक तयार केलेलं आहे ना तेव्हाच याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणी दिल्यावर याच्यामध्ये पाणी आपण अजिबात घालणार नाही.
कढईमध्ये चमचा ठेवायचा आणि स्लो गॅसवर कढी एक 5 ते 6 मिनटं मस्त उकळून द्यायची आहे. हे बघा या पद्धतीने कढी जेवढी उकळन तेवढी खायला खमंग लागते. बऱ्याच ठिकाणी कढीला उकळी येऊन देत नाहीत, तर तुम्हाला तुमच्याकडे जर उकळी येऊन देत नसतील तर फक्त थोडीशी उकळ्यावानी झाली की लगेच गॅस बंद करायचा. आणि जर तुम्हाला खमंग कढी खायची असेल तर या पद्धतीने 4-5 मिनटं मस्त कढी उकळून घ्यायची. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण मस्त कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा छान कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मस्त कढी तयार झालेली आहे बरं का. आमच्या घरी तर सगळ्यांना कढी खूप आवडते. बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. बाजरीची भाकरी असो, ज्वारीची भाकरी असो, कढी खूप मस्त लागते. तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी, साध्या सोप्या झटपट रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका बरं का. या पद्धतीने मस्त आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. हे बघा आता हे छान मिक्स करून घेऊया. जबरदस्त कढी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. हे बघा या पद्धतीने आपली कढी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून thank you. Bye.